पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कुरकुरीत भजी खायला कोणाला आवडत नाहीत. आज आपण अशीच कुरकुरीत भजी, तेही कांद्याची नव्हे, बटाट्याची नव्हे, तर भोपळ्याच्या फुलांची कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये रानामध्ये रानातील शेताच्या बांधावरती अशा पद्धतीने भोपळ्याची फुले भरपूर प्रमाणात आढळतात. आज आपण याच भोपळ्याच्या फुलांपासून चवीला खूपच छान लागणारी कुरकुरीत भजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी बनवायला सुरुवात करण्याआधी ही फुलं आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. ही फुलं अतिशय नाजूक असतात, यासाठी आपल्याला हळूवार हाताने पाण्यामध्ये एक ते दोन वेळा अशा पद्धतीने बुडवून घ्यायचे आहेत. नंतर निथळवून यातील पाणी बाजूला करून घ्यायचं आहे. या फुलांची पानं अतिशय नाजूक असतात, लगेच तुटू शकतात. यासाठी आपण अगदी हळूवार हाताने ही फुले साफ करून घ्यायची आहेत. फुले साफ करण्यासाठी या फुलाचा खालचा देठ आहे ते आपण आधी काढून घेऊयात. नंतर या फुलाच्या मधोमध अशा पद्धतीने प्रेस करत या फुलाची पानं आपल्याला वेगळी करून घ्यायची आहेत. अतिशय हळूवारपणे आपल्याला या फुलांची पाने अशा पद्धतीने वेगळी करून घ्यायची आहेत. फुलाचं पान अतिशय नाजूक असल्यामुळे अगदी हळूवारपणे आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा, संपूर्ण पानं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवूनही घ्यायचे आहेत आणि मोडूनही घ्यायचे आहेत. या फुलाचा मधला भाग आहे तो आपल्याला या रेसिपीसाठी अजिबात वापरायचा नाहीये. फक्त याची पानं आपण काढून घ्यायची आहेत आणि हा देठाचा भाग तो बाजूला करून ठेवायचा आहे. आपल्याला हा देठाचा भाग या रेसिपीमध्ये वापरायचा नाही. अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या संपूर्ण फुलांची पानं वेगळी करून घ्यायची आहेत. संपूर्ण फुलांची पानं मी अशा पद्धतीने वेगळी करून घेतलेली आहेत. आता ही कोरडी होण्यासाठी आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. फुलाची पानं पूर्णपणे आता कोरडी झालेली आहेत. अशा पद्धतीने दिसताना तर याचा रंग खूपच सुरेख दिसायला सुरुवात झालेली आहे. आता आपण रेसिपीची पुढची प्रोसेस करून घेऊयात. सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. वाटण बनवण्यासाठी इथे मी दगडी खलबत्त्याचा वापर करणार आहे. तुम्ही हवं तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण बनवलं तरीही चालेल. वाटण बनवण्यासाठी इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त केलं तरीही चालेल. आता सर्वात आधी आपण या मिरच्या मोडून घेऊयात. मोडून घेतल्यामुळे मिरची बारीक करताना सहज सोपी जाते.
अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यामुळे मिरच्या आणि लसूण पटकन बारीक होतो. एक छोटा चमचा जिरे घालूयात. आता आपण हे वाटून घेऊयात. अशा पद्धतीने बघा हे वाटण तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं वाटण आपण बाजूला काढून घेऊयात. वाटण आता तयार झालेलं बाजूला ठेवूयात. एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊयात. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत व्हायला मदत होते. दोन चमचे आपण तांदळाचं पीठ यासाठी वापरलेलं आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घेऊयात. लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये घालू शकता. हातावरती क्रश केलेला ओवा अर्धा चमचा घालून घेऊयात. अर्धा चमचा मीठ घालून घेऊयात. तयार केलेला ठेचा आहे तोही आपण यामध्ये घालून घेऊयात. आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये एक कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला गरगरीत असं भिजवून घ्यायचं आहे. पाणी घालताना थोडं थोडं करून पाणी घालायचं, म्हणजे पाण्याचाही अंदाज येतो आणि पीठही आपलं छान असं भिजलं जातं. एकसारखं हलवत राहायचं आहे. पाणी घातल्यानंतर यातील संपूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि एकसारखं साधारण पाच ते सात मिनिट एकसारखं एका दिशेने फेटून घ्यायचं. अशा पद्धतीने जर पीठ फेटून घेतलं तर हे पीठ अतिशय छान असं मुरलं जातं आणि भजी ही चवीला खूप छान लागतात. तुम्ही पाहू शकता अगदीच पातळही नाही आणि अगदीच घट्टही नाही असं हे गरगरीत पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घातल्यानंतर तीही आपण या पिठामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चमचाभर गरम केलेलं तेल आहे ते घालून घेऊयात. तेल घातल्यामुळे ही भजी खूप क्रिस्पी तयार होतात. धुवून ठेवलेली भोपळ्यांची फुलाची पानं आहेत तीही पूर्णपणे कोरडी झालेली आहेत. आता या पुन्हा फुलांना आपण तळण्यासाठी वापरूयात. या पानाचा खालचा भाग आहे तो आपल्याला बोटांच्या मधोमध धरून तयार केलेल्या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि हलक्या गरम तेलामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस लहानच ठेवायचा आहे. या फुलांची पानं अतिशय नाजूक असतात, यामुळे ही पानं लगेच करपले जातात. यासाठी आपण अगदी हलक्या गरम तेलामध्ये ही भजी तळण्यासाठी घालून घ्यायची.
आणि एकदा का ही भजी तेलामध्ये सोडली की गॅस मध्यम करायचा आणि ही भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही, अतिशय पटकन ही भजी कुरकुरीत अशी तळली जातात. भजी तळल्यानंतर पूर्णपणे तेलातून निथळून घ्यायची आणि एका ताटामध्ये टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची. राहिलेली भजी आपण अशाच पद्धतीने तेलामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही, चवीला अप्रतिम लागतात. दिसताना जेवढी सुरेख दिसतात ना त्यापेक्षाही चवीला खूप छान आणि खूप कुरकुरीत लागतात. सोबत दोन हिरव्या मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही ही तयार केलेली भजी अशीच कोरडीसुद्धा खाऊ शकता किंवा टोमॅटोच्या केचपसोबत खाल्ली तरी चालतील किंवा हिरवी पुदिन्याची चटणी बनवून त्यासोबत खाल्ली तरीही चालतील. मी तर ही भजी गरमागरम चहासोबत खाणार आहे. अतिशय पोकळ अशी ही भजी तयार होतात, तुम्ही पाहू शकता. आज बनवलेली ही कुरकुरीत भोपळ्याची भजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.